राज्यातील 72 वरिष्ठ अधिकारी, आजी माजी मंत्री हनी ट्रॅपमध्ये. तक्रारदार महिलेनं 40 ते 50 लाखांची खंडणी मागितल्याच्या तक्रारी. हनी ट्रॅपचा मास्टर माइंड Nashik चाच. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी भाजपानं कंबर कसली. मुंबईत मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत बैठक. पश्चिम महाराष्ट्रातील आमदारांना मार्गदर्शन करणार. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ संपणार. आज अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ, तर विरोधी पक्षनेते पदासाठी सतेज पाटलांच्या नावाची चर्चा. पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक. अनेक मोठे निर्णय होण्याची शक्यता. बिहार निवडणुकीआधीच्या बैठकीकडे लक्ष. मनसेच्या इगतपुरीतील शिबिराचा आज शेवटचा दिवस. महापालिका निवडणुकीआधी राज ठाकरेंकडून पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन. युतीबाबत अजूनही सावध भूमिका. मराठी आणि दलित मतांसाठी एकनाथ शिंदे आणि आनंदराज आंबेडकरांच्या पक्षाची युती. आज पत्रकार परिषद घेऊन अधिकृत घोषणा करणार. महापालिका, नगर परिषद आणि जिल्हा परिषद निवडणुका सोबत लढणार. शशिकांत शिंदे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नवे प्रदेशाध्यक्ष, आज पदभार स्वीकारणार. जयंत पाटलांची प्रदेशाध्यक्षपदाची इनिंग संपली. गेल्या 9 दिवसांपासून Nashik मध्ये बिऱ्हाड आंदोलन सुरूच. सरकारनं दखल न घेतल्यानं आंदोलक आक्रमक होण्याची शक्यता. विविध मागण्यांसाठी आंदोलक Nashik आत ठाण मांडून. 18 महिने उलटूनही Beed पोलिसांना महादेव मुंडेंची हत्या करणारे आरोपी सापडेनात. रस्त्यावर उतरून आंदोलन करू, कुटुंबियांचा इशारा. Beed पोलीस मात्र थंडच. आमदार खासदारांना चक्क 10 लाखांत म्हाडाचे घर. कोकण मंडळाच्या सोडतीत कल्याण टिटवाळ्यात लोकप्रतिनिधींना स्वस्त घर. वाढलेल्या किमती कमी करणं म्हाडाच्या हातात नाही, मुख्याधिकाऱ्यांचं स्पष्टीकरण. राज्य सरकारकडे पैसे नसल्यानं महाज्योतीचे 126 कोटी थकले. मंत्री संजय शिरसाट यांची विधान परिषदेत माहिती. तर निधीसाठी पाठपुरावा सुरू असल्याचंही सांगितलं. राज्यातील धान्य दुकानदारांचे 120 कोटी थकले. 4 महिन्यांपासून मोफत धान्याचं कमिशन मिळेना, दुकानदार हवालदिल. पीक विमा कंपन्यांची 10,000 कोटी कमावले. काही कंपन्यांकडून गैरव्यवहार. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंची माहिती. शेतकऱ्यांचे मात्र हाल सुरूच. राज्यातील 170 शेतकरी परदेश दौऱ्यावर जाणार. दौऱ्यासाठी 2 कोटींची तरतूद. मदतीची मात्र शेतकऱ्यांना अद्यापही प्रतीक्षाच. विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकरी पुन्हा संकटात. पाऊस थांबल्यानं अचानक तापमानात वाढ. मृगबहरातील संत्रा पडतोय गळून. शेतकऱ्यांना बसणार कोट्यवधी रुपयांचा फटका. आयकर विभागाची मोठी कारवाई. देशभरात 200 ठिकाणांवर छापा. संभाजीनगरच्या फर्मची 16 तास चौकशी. रिटर्नमध्ये चुकीची कपात आणि सूट दाखवून कर चोरी.
विदेशी महागली, देशीला मागणी वाढली. वाढलेल्या दराचा विदेशी दारूला मोठा फटका. देशी दारूचा खप वाढल्याची दुकानदारांची माहिती. मिलान फॅशन वीकमधील वादानंतर प्राडा बँडची टीम अखेर कोल्हापुरात. कोल्हापुरी चपलेच्या कारागिरांच्या भेटीसाठी कोल्हापुरी आता जगभरात दिमाखात पोहोचणार. कोकणाला मुसळधार पावसानं झोडपलं. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये नद्यांना पूर. सखल भागात पाणी शिरलं. कोकणकरांची तारांबळ. गणपतीसाठी 5000 जादा गाड्या सोडण्याचा एसटीचा निर्णय. ऑनलाईन आणि ऑफलाईन आरक्षणाची सुविधा उपलब्ध. एकादशीसाठी सोडलेल्या बसेसला अभूतपूर्व प्रतिसाद. आई आणि मुलाची राहत्या घरी निर्घृण हत्या. पंढरपूरच्या कुंभार गल्लीतील धक्कादायक प्रकार. पोलिसांकडून तपास सुरू. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट. लोकमान्य टिळकांचे पणतू आणि केसरीचे संपादक डॉक्टर दीपक टिळक यांचं निधन. सकाळी 11 वाजेपर्यंत पार्थिव टिळकवाड्यात अंत्यदर्शनासाठी, तर दुपारी 12 वाजता पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार. कॅप्टन शुभांशु शुक्लांसह चारही अंतराळवीरांची यशस्वी घरवापसी. 21 दिवसांच्या अंतराळवारीनंतर परतलेल्या अंतराळवीरांचे भन्नाट अनुभव. थरारक ठरले अखेरचे काही क्षण. भारताच्या ताफ्यात नवे हायपरसोनिक मिसाईल चाचणी यशस्वी. आता संपूर्ण पाकिस्तान असणार मारक क्षमतेच्या टप्प्यात. DRDO कडून निर्मिती ब्रह्मोस पाठोपाठ मोठं यश. अमेरिकेतील ईशान्य भागात मुसळधार पाऊस. न्यूयॉर्क आणि न्यू जर्सीमध्ये पूरस्थिती. गाड्या रस्त्यांवर अडकल्या. भुयारी रेल्वे सेवा बंद पडल्या आणि आणीबाणी घोषित.